भटकी कुत्री व मोकाट जनावरांचा बंदोबस्त करा, अन्यथा महापालिका आयुक्त कार्यालयात कुत्री सोडणार असा इशारा जमीर शेख, युवक जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. सांगली जिल्ह्यातील मिरज येथे पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून हजरत ख्वाजा शमना मीरा साहेब यांचा उरूस सुरू होणार असून महापालिकेने तातडीने भटक्या कुत्र्यांचा व मोकाट जनावरांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा. मिरजेत काही दिवसांपूर्वीच मोकाट कुत्र्याने शहरांमध्ये दहशत व कहर माजून ठेवला होता. अनेकांना चावा घेतला होता. शाळकरी मुलं, तरुण तरुणी, कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थी व विद्यार्थिनी, सकाळी फिरायला जाणाऱ्या नागरिकांना याचा फार मोठा त्रास होत आहे. मोकाट जनावरांमुळे अनेक छोटे मोठे अपघात होऊन दुखापत होऊन काहींना कायमस्वरूपी अपंगत्व सुद्धा आलेले आहे. या सर्व बाबींचा विचार होणे गरजेचे आहे. तसेच संपूर्ण शहरांमध्ये दिवाबत्ती चालू स्थितीत ठेवणे, दर्गा पटांगण व दर्गा परिसर येथे अतिरिक्त पन्नास एक हॅलोजन लाईटची व्यवस्था करणे, उरूस कालावधीत संपूर्ण मिरज शहराला स्वच्छ व मुबलक पिण्याचे पाणी चोवीस तास उपलब्ध करून द्यावे. तसेच मानकरीचा गलेफ मार्गावर तातडीने रस्त्याची दुरुस्ती करावी. मानकरी भक्त अनवाणी गलेफ घेऊन येत असतात, याचेही भान महापालिकेला असणे गरजेचे आहे. रस्त्यावरील छोटे मोठे खड्ड्यांमुळे मानकरीच्या गलेफ घेऊन येणाऱ्या मार्गावर भाविकांना त्रास होणार नाही याची दक्षता घेऊन गलेफ मार्गावर त्वरित रस्त्याचे डांबरीकरण व डागडुजी करावी. संपूर्ण शहरांमध्ये उरूस कालावधीमध्ये महापालिकेचे आरोग्य यंत्रणा सुसज्ज व सजग असणे गरजेचे आहे. वरील मागण्यांची त्वरित दखल घेऊन महापालिकेने तातडीने पावले उचलावी, अन्यथा महापालिकेच्या भोंगळ कारभाराच्या निषेधार्थ महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष युवक सांगली जिल्ह्याच्या वतीने महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे युवक सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन छेडून महापालिकेच्या आवारात मोकाट जनावरे तसेच महापालिकेच्या आयुक्त, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त यांच्या दालनात मोकाट कुत्रे सोडू असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला. सदर आशयाचे निवेदन सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांना देण्यात आले. यावेळी जमीर शेख, अजय बाबर, शकील शेख, साद गवंडी, नासिर शेख, शाबाज सय्यद, सलीम कनकावडे, जैन सय्यद, फिरोज शेख, रशीद खान रशीद खान पठाण व आवेश सय्यद सहित महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष पक्षाच्या वतीनं मिरज महापालिका येथे मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा व मिरजेत चोवीस तास पाणी व रस्त्याचं पॅचवर्क व्हावं यासाठी मिरज महापालिकेचे सहाय्यक आयु सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला साहेब यांना निवेदन देण्यात आलं आहे. निवेदनामध्ये आमची प्रमुख मागणी हे आहे की मिरजेमध्ये जे मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, कारण मोकाट कुत्रे एवढं आहेत की लोकांचा लोकांना मॉर्निंग वॉक असेल किंवा शाळेतले लहान मुलं असू दे, त्यांना बाहेर रस्त्यावर फिरणं म्हणजे अवघड झालंय. महापालिकेने त्वरित याचा बंदोबस्त करावा आणि मिरजेमध्ये उर्सानिमित्त रस्त्याचं पॅचवर्क करावा, कारण मिरजेमध्ये एवढे खड्डे झाले की रस्ता कुठं आणि खड्डे कुठे समजेना अंतर्गत रस्त्यामध्ये. आणि मिरजेमध्ये बाहेर राज्यात, इतर राज्यातून आणि इतर शहरातून ना भाविक भाविक येतात आणि मिरज हे खाजाबाबाची नगरी म्हणून यांची मिरजेची ओळख आहे. म्हणून आमची मागणी आहे की मिरजेमध्ये जे काय रस्ते असेल, मोकाट कुत्रे असेल आणि पाण्याचा जे काय प्रश्न असेल ते त्वरित मिरज मिरजेच्या उर्साच्या अगोदर सुखसुविधा द्यावी मिरजे नागरिकांना. अन्यथा आम्ही मिरज महापालिका येथे मोकाट जनावरे आणि कुत्रं महापालिकेच्या आवारात आणि आयुक्त आणि उपायुक्ताच्या कार्यालयामध्ये आम्ही सोडणार आहोत.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.